नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नागपूर आवकाली आठशे चाळीस क्विंटल, किमान दर दोन हजार पाचशे रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पन्नास रुपये जात आहे. लोकल अद्रक. पुढील बाजार समिती कामठी आवकाली चार क्विंटल, कमाल दर पाच हजार तीस तीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे तीस रुपये, किमान दर चार हजार तीस रुपये जात आहे. लोकल अद्रक. पुढील बाजार समिती राहुरी आवकाली तीन क्विंटल, किमान दर दोन हजार पाचशे रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये. पुढील बाजार समिती बारामती आवकाली तीस क्विंटल, कमाल दर सहा हजार रुपये, किमान दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा पाच हजार रुपये जात आहे. लोकल अद्रक. पुढील बाजार समिती पुणे आवकाली चोपन्न क्विंटल, कमाल दर पाच हजार रुपये जात आहे. लोकल अद्रक.